इथं बारा जून रोजी झालेल्या विमान अपघाताला विमानाच्या दोन्ही इंजिनांसाठी होणारा इंधन पुरवठा बंद होणं हे महत्त्वाचं कारण या प्रकरणाच्या प्राथमिक चौकशीत पुढे आलं आहे. अहमदाबाद इथून लंडन इथं जाणाऱ्या या विमानाच्या अपघातासंबंधी भारतीय विमान अपघात तपास संस्थेनं आपला प्राथमिक अहवाल सादर केला आहे. या अहवालात इंधन पुरवठा बंद होण्यासोबत अनेक आश्चर्यजनक अशा बाबी समोर आल्या आहेत. विमानाच्या दोन्ही इंजिनांमध्ये अचानक इंधन पुरवठा बंद होणं हे या विमान अपघाताचं सर्वात मोठं कारण असल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. या विमानाच्या दोन्ही इंजिनचा इंधन पुरवठा विमानानं उड्डाण घेतल्याबरोबरच बंद झाला. त्यामुळे उड्डाण केल्यानंतर काही सेकंदातच विमानाचं इंजिन बंद झालं. दरम्यान या प्राथमिक अहवालावर केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिलेली प्रतिक्रिया.
बारा जूनला अपघात झाला आणि तेरा जूनला एका दिवसाच्या आतमध्ये ब्लॅक बॉक्स शोधण्यामध्ये यश आलं आणि त्यानंतर ए आय बीच्या माध्यमातनं तो ब्लॅक बॉक्स जो तो डिकोड केला गेला, त्याचा फायनल डेटा त्याच्यातनं काढला गेला आणि गेले एक महिन्याच्या आतमध्येच त्याचा एक प्राथमिक अहवाल त्यांनी दिलाय. हा काही अंतिम अहवाल नाहीये, त्यामुळे आता त्याच्यामध्ये अधिक काही बोलण्यासारखं नाही. पण जे काही संभाषण समोर आलंय, जे काही त्याच्यामध्ये आता प्राथमिक, अ, जी चर्चा झाली आहे किंवा अहवालात काही आलंय, ते ए आय बीचं हेच म्हणणं आहे की हा अंतिम रिपोर्ट नाहीये, अजून खूप काही त्याच्यामध्ये चौकशी बाकी आहे, खूप काही गोष्टी पुढच्या चौकशीतनं समोर येतील.